नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. नाशिकमधील दिंडोरी रोड, कलानगर, मेरी या परिसरामध्ये जर तुम्ही 3 BHK सुंदर एलिव्हेशन असलेले रो बंगलो बघत असाल तर नक्कीच या रेडी पोझिशन असलेल्या रो बंगलोला आपण साईट व्हिजिट करू शकतात. रो हाऊसच्या समोरील बाजूला 9 मीटर DP road आहे. समोरच्या बाजूने दिसणारे रो हाऊसचे, रो बंगलोचे सुंदर एलिव्हेशन आपण बघू शकतात. पूर्णपणे रेडी पोझिशन असे हे 3 BHK 1700 square फीटचे स्पेशियस Row house आहे. रो हाऊसच्या समोरील बाजूला सेफ्टी सिक्युरिटीसाठी लोखंडी गेट हे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. ते देखील डिझायनर गेट आपणास येथे बघायला मिळेल. या पार्किंगच्या स्पेसमध्ये XUV sedan car बसेल एवढी प्रशस्त पार्किंग या रो हाऊसच्या समोरील बाजूला आपणास ही मिळते. यानंतर अंडरग्राऊंड जवळपास 3000 लिटर पाण्याची टाकी देखील समोरील बाजूला ही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. पूर्णपणे रेडी पोझिशन असा हा Row house आहे. या रो बंगलोचा, रो हाऊसचा जो मुख्य दरवाजा आहे हा पश्चिममुखी आहे. समोरील बाजूला 4 वे लाईट आहे. यानंतर रो हाऊसची जी हाईट आहे ती देखील मित्रांनो खूप चांगली हाईट आपणास इथे मिळते. देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस बघू शकता. जो लिव्हिंग स्पेस आपणास या 3 BHK row हाऊसमध्ये मिळतो, 18 बाय 11चा हा लिव्हिंग एरिया बघू शकता. खालील बाजूला वापरण्यात आलेली फ्लोरिंग बघू शकता. वरील बाजूला POP false ceiling देखील करून देण्यात आलेला आहे. या रो हाऊसची, रो बंगलोची बांधकामाची क्वालिटी, वापरण्यात आलेल्या प्रत्येक वस्तू ब्रँडेड कंपनीच्या आपणास इथे बघायला मिळतील. लिव्हिंगचा स्पेस हा स्पेशियस लिव्हिंग एरिया आहे, आपण पाहू शकता. हा Row house G+1 आहे. पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी लिव्हिंग एरियामधूनच आपणास हा जिना मिळतो. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग लावण्यात आलेले आहे. खालील बाजूला कॉमन वॉशरूममध्ये आपणास वेस्टर्न कमोड, आतील बाजूला वॉश बेसिंग, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, सगळ्या फिटिंग्स या ब्रँडेड कंपनीच्या नळाच्या आपणास इथे बघायला मिळतील. यानंतर किचनला लागूनच ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी देखील सेपरेट जागा या 3 BHK row हाऊसमध्ये आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता देण्यात आलेल्या सगळ्या नळाच्या फिटिंग्स या ड्राय बाल्कनीमध्ये. ड्राय बाल्कनीला आपणास डबल हाईट ओपन कोर्टयार्ड मिळते. यामुळे नॅचरल लाईट, सूर्यप्रकाश देखील या ड्राय बाल्कनीत डायरेक्टली आपणास आल्यामुळे घरामध्ये चांगल्यारीत्या सूर्यप्रकाश आपणास मिळतो. यानंतर देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. एल शेपमध्ये किचन हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, ते देखील ड्राय बाल्कनीला लागूनच. किचनचा जो स्पेस आहे 11 बाय 11चा हा किचन मिळतो. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आहे. फ्रीज ठेवण्यासाठी देखील जागा आहे. यानंतर एल शेपमध्ये किचन असल्यामुळे आपणास येथे सिंक देखील मिळते. ड्राय बाल्कनीला किचन लागून असल्यामुळे अगदी सहजरित्या ड्राय बाल्कनीचा देखील स्पेस आपण या किचनमधूनच वापरू शकता.
या 3 BHK row हाऊसमधील हा पहिला बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आहे 11 बाय 10 या बेडरूमची साईज आपणास मिळते. बेडरूमची स्टँडर्ड साईज आहे. या बेडरूमला मागील बाजूला आपण जागा देखील ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. जवळपास 5 ते 6 फुटाची जागा ही आपणास मिळते. आपण पाहू शकता. या जागेचा देखील आपण ड्राय बाल्कनीसाठी ही जागा वापरू. आता या रो हाऊसच्या पहिल्या मजल्यावर आता आपण जाणार आहोत. पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी हा जिना आपण बघू शकता, जो लिव्हिंग एरियामधून आपणास मिळतो. पूर्ण जिना स्टेनलेस स्टीलच्या रेलिंगमध्ये आपणास बघायला मिळेल. जिन्याला ग्रेनाइट देखील लावण्यात आलेले आहे. इन्व्हर्टर ठेवण्यासाठी देखील इथे सेपरेट जागा या जिन्याच्या खालील बाजूला आपणास देण्यात आलेली आहे. वरती येताच आपणास येथे लॉबी मिळते. वरील बाजूला 2 बेडरूम मिळतात. दोन्ही बेडरूमला अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी ही आपणास येथे मिळते. देण्यात आलेला हा पहिला मास्टर बेडरूम बघू शकतात. या बेडरूमला आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड आहे, टेबल टॉप वॉश बेसिंग आहे. सगळ्या नळाच्या फिटिंग्स या ब्रँडेड कंपनीच्या आपणास येथे बघायला मिळतील. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आहे. गिझरची देखील सुविधा इथे करून देण्यात आलेली आहे. देण्यात आलेला वॉश बेसिंग आपण बघू शकता. वापरण्यात आलेल्या सगळ्या नळाच्या फिटिंग्स या बघू शकतात. यानंतर हा बेडरूम बघू शकता. या बेडरूमची जी साईज आहे ती 15.2 बाय 11 अशी स्टँडर्ड साईज या बेडरूमची आपणास मिळते. खालील बाजूला वापरण्यात आलेली फ्लोरिंग आपण बघू शकता. बेडरूमची साईज बघू शकता. या बेडरूमला रोड फ्रंट अटॅच बाल्कनी देखील फ्रेंच डोअरसोबत ही आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यानंतर देण्यात आलेली स्पेशियस 8 फुटाची बाल्कनी आपण बघू शकता. ती देखील टफन ग्लास सोबत रोड फ्रंट बाल्कनी मिळते. आजूबाजूचा परिसर बघू शकता, पूर्णपणे गजबजलेला परिसर आहे. या 3 BHK row बंगलोमधील हा तिसरा बेडरूम आहे. या तिसऱ्या बेडरूमला देखील अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी ही आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. अटॅच वॉशरूममध्ये आपणास येथे वेस्टर्न कमोड हे मिळते. आपण पाहू शकता टेबल टॉप वॉश बेसिंग आहे. पूर्णपणे रेडी पोझिशन हा Row house आहे. लगेच खरेदी करून तुम्ही येथे राहण्यासाठी देखील येऊ शकतात. यानंतर या बेडरूमची जी साईज आहे ती 10 बाय 11 या बेडरूमची साईज आपणास मिळते. स्टँडर्ड साईज आहे. मागील बाजूला विंडो देखील आहे. मागील बाजूला आपणास या बेडरूमला देखील बाल्कनी ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता 3 ते 3.5 फुटाची बाल्कनी मिळते. बाल्कनीला सेफ्टी सिक्युरिटीसाठी लोखंडी रिलिंग देखील लावण्यात आलेले आहे.
अशा प्रकारे वरील दोन्ही बेडरूमला अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी ही आपणास मिळते. यानंतर आता आपण टेरेसवर जाणार आहोत. टेरेसवर जाण्यासाठी जो जिना आपणास मिळतो, या पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रिलिंग पूर्ण टेरेसपर्यंत हे आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. वरील बाजूला सेफ्टी सिक्युरिटीसाठी हा डोर येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आपण सेफ्टी डोर देखील इथे लावू शकतात. टेरेसवर आपण बघू शकता, टेरेसचा स्पेस बघू शकता. टेरेसवर देखील आपणास 1500 लिटर पाण्याची टाकी ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे हा पूर्ण 3 BHK spacious 1700 square फीटचा रेडी पजेशन रो बंगलो नाशिकमधील दिंडोर रोड, कलानगर, मेहरी या परिसरामध्ये जर आपण प्रॉपर्टी बघत असाल तर नक्कीच या प्रॉपर्टीला तुम्ही साईट व्हिजिट करू शकतात. मधील रोची किंमत आहे फक्त 59 लाख रुपये या प्रॉपर्टीची किंमत आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच तुम्ही संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने सबस्क्राईब करा.